छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आदिवासी प्रकल्प विभाग धारणी अंतर्गत सुरू असलेल्या शासकीय आश्रमशाळा जारीदा आणि शासकीय आश्रमशाळा डोमा येथे कोट्यावधी रुपयांचा घोटाळा सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भ्रष्ट कंत्राटदारांकडून निकृष्ट दर्जाचे बांधकाम सुरू असून प्रकल्प अधिकारी कार्यालयांचे भ्रष्ट अधिकारी, नियोजन अधिकारी, बांधकाम विभाग आणि या शाळेतील जबाबदार अधिकारी व कर्मचारी यांच्या आशीर्वादानं हा गैरप्रकार उघडपणे सुरू असल्याचा पालकांचा आरोप आहे. जुनी इमारत पाडताना नियमाप्रमाणे जुन्या साहित्याचा विटा, लाकूड, खिडक्या, लोखंड लिलाव करणे अपेक्षित होते. मात्र कोणताही लिलाव न करता लाखो रुपयांचे साहित्य गायब झाले. त्याचबरोबर रेतीऐवजी क्रशर सँड वापरून बांधकाम सुरू असल्यानं इमारतीचा दर्जा ढासळेल आणि विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात येईल अशी गंभीर भीती व्यक्त करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या डोक्यावर उभी राहणारी इमारत जर कोसळली तर जबाबदार कोण? आमच्या लेकरांचा जीव धोक्यात घालून हे भ्रष्टाचाराचे खेळ सुरू आहेत, आम्ही गप्प बसणार नाही असा संतप्त इशारा पालकांनी दिलाय. याविषयी अधिक संताप व्यक्त करत पालकांनी म्हटलंय की लाखो रुपयांचे साहित्य गिळंकृत झाले आहे. रेतीऐवजी धुळीचा वापर करून इमारत उभी केली जाते, हा उघड भ्रष्टाचार आहे. प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, नियोजन विभाग आणि या शाळेतील जबाबदार अधिकारी व कर्मचारी हे सारे या भ्रष्ट कामामध्ये सामील झालेले आहेत. या सर्वांवर गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. शासनाला थेट आव्हान देत पालकांनी मागणी केली आहे की या भ्रष्ट कंत्राटदाराला तात्काळ ब्लॅकलिस्ट करून जबाबदार आणि प्रामाणिक ठेकेदाराकडे काम सोपवावे. तसेच दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर तातडीने कठोर कारवाई व्हावी. याआधीही मेळघाटातील निकृष्ट दर्जाच्या कामामुळे लोकांना आणि विद्यार्थ्यांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्यामुळे अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून पालकवर्गानं आक्रोश व्यक्त करून या कामाची चौकशी झाली नाही तर शासनाविरुद्ध आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.